नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी आळूच्या पानाची वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलं आणि ह्या मिरच्या घेतलेल्या. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्यायच्या, तिखटवाले आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे. ह्यात जर तुम्हाला पाहिजे असेल तरच लसूण टाका, जर नसेल टाकायचा तरी पण चालू शकते. पण वडीला कसे लसूण टाकला का नाही की चव छान येते. ह्याच्यामध्ये बघा एक चमचा जिरं टाकलेलं आहे, त्यातच टाकणार आहे मी एक चमचा धने. धने पावडर आहे, अख्खे जर धने असले तुमच्याकडे तर ते जरी टाकले तर चालेल, माझ्याकडे नव्हते म्हणून मी ते टाकलेले आहेत. ह्यात बघा छोटा एक चमचा टाकणार आहे ओवा. पिठामध्ये जरी टाकला तरी चालेल आणि असं मिक्सरला जरी फिरवून घ्यायला जरी तुम्ही टाकला तरी पण चालू शकतं. ह्यात टाकणार आहे अर्धी वाटी कोथिंबीर. बघा मी ही अशी कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. देठं पण घ्यायची त्याची कवळी, खूप चविष्ट अशी लागते. आता ह्याला काय करणार आहे, मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे. वाडग्यामध्ये आता हे काढून घेते आणि ह्याची एकदम जरी पेस्ट केली तरी चालेल, अशा पद्धतीनं पण चालू शकते, ना तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही एकदम बारीक पेस्ट केली तरी चालेल. काढून घेतलेलं आहे बघा सगळं. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद, मोठा एक चमचा बघा सफेद तीळ घेतलेले आहे. थोडे सफेद तीळ ना जास्त घातले तरी पण चालते, तर कारण की छान लागते वडी सफेद तिळानं. एकच चमचा मी घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठानं काय होतं जरा थोडंसं कुरकुरीतपणा येतो. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हिंग पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. आता तुमच्या वड्या किती हे बनवायचे त्याप्रमाणे मग तुम्ही अंदाजानं मीठ टाकायचं आणि साहित्य पण तसंच घ्यायचं, म्हणजे किती व वड्या बनवतात. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकलं होतं. एक वाटी बघा असं दाबून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे काय करायचं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्या चण्याच्या डाळीच्या पिठाची एखादी जरी गाठ असली तर असे हाताने चांगले मोडून घ्यायचे, असे बघायचे कुठं लागते का. अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. थोडंसं म्हणजे आता एवढं पातळ असेल तरी पण चालू शकते, थोडंसं घट्ट जरी केलं तरी पण चालेल. बनवायला घेऊया आपण आता. बनवायला घेऊया तर असे पानं घेतलेले आहेत बघा मी, आणि पानाला काय केलं, मधली शीर काढलेली आहे आणि मी असं लाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीत पान पकडायचं, एखाद्या परातीत वगैरे जरी तुम्ही घेतलं तरी चालेल. आता आपण ह्याला लावायला घेऊया. थोडं लाटून घेतलं ना अशा शिरा म्हणजे एकदम व्यवस्थित होतं. आणि पातळ बघा करायचं, जरा जास्त असं जाड जाड लावायचं नाहीये. अशा पद्धतीत बघा मी लावून घेतलेलं, जास्त असं जाड लावलेलं नाहीये, पातळच लावलेलं. तर ह्याच्यावर अशा पद्धतीत पान पकडलं तरी चालेल, असं उलटं सुलटं जरी ठेवलं तरी पण तुम्ही चालू शकता. तर मी अशा पद्धतीत बघा हे ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावर परत लावून घेणार आहे मी. सगळ्यांच्या मी शिरा काढून थोड्या थोड्याशा लाटण्यानं मी लाटून घेतलेल्या आहेत आणि खूप रेसिपी मी आळूच्या पानाच्या सोप्या सोप्या पद्धतीनं अपलोड केलेल्या आहेत. आता हे काय करते, पहिलं सगळं लावून घेते. याला लावून घेतले बघा, दोन पानाचं आपण केलेलं आहे हे. आता हे तिसरं पान बघा, अशा पद्धतीत. आता ह्याला पण मी लावून घेते. वरून जे आपण तिसरं पान टाकलं होतं ना त्याला पण मी लावून घेतलेलं आहे. पहिलं आता काय करायचं माहिती आहे का, हे आपलं जे हाताला जे पीठ लागलेलं आहे ना हे पुसून घ्यायचं चांगलं. आता ही जी बाजू खाली आलेली आहे ना त्याला असं करून घेऊया. त्याच्यावर थोडंसं पीठ लावून घ्यायचं, हलकंसं लावायचं, जास्त लावलं नाही तरी पण चालू शकतं, पण लावायचं पीठ. आता ही जी बाजूचं आहे ना ह्याला अशा पद्धतीमध्ये दुमतून घेऊया. हे आता ह्याला पण मी हलकंसं पीठ लावून घेते. ही साईड पण अशी उलटी करून घेते, ह्याला पण पीठ लावून घेते. लावून घेतलेलं आहे बघा. आता हे असं फिरवून घेते हे आणि हे अशा पद्धतीनं बघा गुंडळून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं, लाटण्यानं पहिली शिरा त्याच्या दाबल्या का नाही की अशा आपल्याला घडी घालता येते अशा पद्धतीमध्ये. आता हे काय होतं, घडी घालताना ना असं एका साईडला येतं, तर असं बोटानं काय करायचं का, असं बोट आता हे करतोय ना आपण, तर असं केलं का नाही की खालचं बोट लगेच असं करून घ्यायचं, म्हणजे जे साईडला येते ना पानं जे आपण दुमतल्यात ती पण सरळ होतात. आता हे थोडंसं असं आपण लावून घेऊया ह्याला थोडंसं पीठ हे खालचंच, हे बघा अशा पद्धतीनं मस्त होतात बघा. आणि तुम्हाला जर एक पानाची करायची असली, दोन पानाची करायची असली तरी पण तुम्ही करू शकता. आता हे काय केलेलं आहे माहिती आहे का, ही आपली वडीची चाळण आहे, ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर ही ठेवून घेते आणि बाकीच्या अशाच पद्धतीनं मी करून घेते. बनवून घेतले बघा दुसरं पण. आणि ही एकूण सहा पानं होती, ही मोठी आहे आणि ही छोटी पानं होती. तर अशा पद्धतीत झालेले आहेत. आपण आता शिजवून घेऊया. कढईमध्ये बघा मी पाणी ठेवलं होतं गरम करायला आणि एक आपली अशी रिंग ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे ठेवून झाकण ठेवूया आणि आपण ह्याला पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. आपण शिजलंय का बघूया बघा. पंधरा मिनिटं झालेले आहेत. गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवर मी ठेवलं होतं. असं हाताला बघायचं, पीठ लागत नाही आहे बघा. तर आता हे शिजलेलं आहे, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असा गॅस बंद करायचा आणि असं उघड्या ठेवल्या तरी चालेल, थंड होतं. तर मी आता झाकण ठेवणार आहे. आपण ह्याला थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर बघा मी खाली काढून घेतल्या होत्या, मस्त अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता तुम्ही थंड एकदम झाल्यावर ना फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, जेव्हा लागेल तसं तुम्ही थोडेसे परतून सुद्धा खाऊ शकता. आता मी काय करणार आहे, एक कापून घेते पहिलं, पातळ कापायचे एकदम. हे बघा सुरीला काय करायचं, असं तेल लावून घ्यायचं. बघा किती मस्त झालेले आहेत. हे बघा, हे का कट करून घेतल्यात बघा. आता आपण ह्यांना फ्राय करून घेऊया. लोखंडाचा तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी एक पळी तेल ठेवलेलं आहे. एकदम थोडंसं तेलावर जरी भाजून घेतलं तरी चालेल. किती मस्त झालेत बघा अशा पद्धतीमध्ये. गरम होऊन द्यायचं तेल, सोडून घेऊया.
थोडंसं तेल टाकून असं काय करायचं माहिती आहे का, एक चमच्याभर छोटं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये थोडेसे सफेद तेल टाकायचे आणि ते तसं जरी परतलं तरी पण चालू शकतं. किती मस्त असे झालेले आहेत, खूप छान लागतात. आता एक मिनिटभर आपण सोडूया, नंतर पलटी करूया. पलटी करून घेऊया. हे बघा एकदम कुरकुरीत होतात. त्या कुरकुरीत व्हायसाठी तर त्याच्यामध्ये एक चमचा फक्त आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं. आणि खूप जणांचं असं असतं की आमच्याकडं तांदळाचं पीठ नाही आहे, तर मग नाही टाकलं तरी पण चालू शकतं. हे बघा अशा पद्धतीनं तेलकट वगैरे बिलकुल होत नाहीत वड्यांच्या. तर त्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, खूप रेसिपी मी अपलोड करत असते हमेशा वेगवेगळ्या पद्धतीने. आता कसं आहे, श्रावण महिन्यामध्ये उपास सोडायला वगैरे ताटाला लावायला पण चांगलं असतात. मग जर तुम्ही लसूण खात नसाल तर लसूण वगैरे असं सुद्धा न टाकता सुद्धा रेसिपी आपल्या अपलोड केलेल्या आहेत. आत्ताच बघा एकाच साईडून फक्त आपण ह्याला फ्राय केलेला आहे तर त्या कडक झालेल्या आहेत बघा, मस्त अशा होतात बघा. दुसऱ्या पण बघा मी कापून घेतलेल्या आहेत, काढून घेऊया आपण आता. मस्त अशा फ्राय झाल्यात बघा. आणि जर मोठा तवा असेल का नाही तर असं साईडला लावून मग बाकीच्या जरी तुम्ही केल्या तरी पण चालू शकते. आरत कच्च्या जरी तुम्ही फ्राय केल्या का नाही आणि नंतर जेव्हा तुम्हाला खायच्या तवा जरी फ्राय करून जरी खाल्ल्या तरी पण तुम्ही चालू शकते. बघा किती मस्त आहे, सगळ्या साईडून भाजल्या गेलेल्या आहेत. असं थोडंसं नितळत ठेवायचं एका साईडला, अशा उभ्या जरी ठेवल्या तरी चालतील अशा. आता ह्या मी काढून घेते आणि दुसऱ्या ठेवते याच्यात. दुसऱ्या पण बघा मी सोडून घेतलेल्या आहेत. गॅस मिडियम आहे. हे आपण काढलेल्या बघा वडे आहेत आणि दुसऱ्या वड्यांना फ्राय करत ठेवलेल्या आहे. तर मस्त बघा एकदम सुक्या सुक्या झालेल्या आहेत, एकदम क्रिस्पी अशा कडक अशा होतात एकदम. आणि ह्या काय कसं माहिती आहे का, थंड झाल्यानंतर पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून गरम करून खाऊ शकता. आणि तुम्हाला ह्यात एक गोष्ट सांगायची की ह्याच्यामध्ये ना अर्धा लिंबाचा रस पिळला होता मी, पण हा स्किप झालेला आहे कारण ते व्हिडिओमध्ये काय दिसेनाच झालेलं आहे. तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस जरी पिळला तरी चालेल, नाहीतर चिंचेचा दोन चमचे कोळ जरी टाकला तरी चालेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.